नमस्कार. माय मराठी समूह आयोजित आणि DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातला या स्पर्धेत मी सोनाली सोपान रासपायले, अर्थातच सोनाली सोपान, माझं एक स्वलिखित सादर करत आहे आणि याचं शीर्षक आहे तो आणि ती. तो आणि ती पक्के दोस्त अगदी लहानपणापासून. त्याच्या अरेला हिचा कार्य ठरलेलाच. तिने नाटक म्हटलं की याने सिनेमा म्हणावं, तिला कविता सुचली की याला गाण्याची हुक्की येणार. कधी हिची अखंड बडबड तर कधी त्याची, कधी उगाच भांडण तर कधी अगदी गळ्यात गळे. पण दोघांनाही कळलंच नाही ये प्यार था या कुछ और था. तिच्या घरी स्थळांची यादी आली, 3-4 फोटोही आले आणि छान रंगलेल्या मैफिलीत गायकाचा सूर जावा असं तिला वाटलं. का वाटलं कळेना. मग एक स्थळ जरा बरं वाटलं म्हणून भेटायला होकार. भेट ठरली आणि झालीही, पण तो चेहरा डोळ्यांची पायरी ओलांडून मनात येईना. कसा येणार? दरवाजे पे कोई खडा जो था. घरच्यांना तो जाम आवडलेला. हिच्या नकाराचा होकार झाला की केला कळलंच नाही तिला. आणि आता वांग निश्चय. रात्रभर डोळ्यासमोर मात्र याच्या तिच्याच चेहऱ्याची आवर्तनं. त्याचे भुरभुरणारे केस, सावळा पण रुबाबदार चेहरा, तिला खेचून घेणारे मोठे बोलके डोळे, तिच्या डोक्यावर बरेचदा तो हातानं टपली मारायचा, तो त्याचा स्पर्श, सगळं सगळं आळवत रात्र गेली. आणि आत्ता कळलं हिला, हे प्रेमच अत्यंत सुंदर, सहज. ती उठली. त्याला आवडेल अशी देखणी तयार होऊन ती निघाली. कधी नव्हे ते आज त्याला भेटायला जाताना ती अस्वस्थ होती. काय म्हणेल तो? हो म्हणेल की फक्त मैत्री आहे असं म्हणेल? तो समोर आला. काळीज धडधडलं, पण आता सांगायचंच म्हणून तिनं धाडस गोळा केलं. तू आवडतोस मला. तुझ्यासोबतचा प्रत्येक क्षण मला हेच सांगतोय की तूच हवायस मला माझा म्हणून. करशील मला आयुष्यभर सोबत? मनातला निरागस प्रेमभाव घेऊन त्याच्या उत्तराच्या अपेक्षेत गळ्यातील माळेला तिनं पकडलं. मनातली तगमग जरा आटोक्यात राहावी म्हणून. पण डोळ्यांचा आरसा बोलतोच की सगळं. आता तिचे श्वास अधीर झाले, घशाला कोरड पडली. कधी नव्हे ते ती अगदी लीन होऊन उभी होती त्याच्या होकाराच्या प्रतीक्षेत. त्याने तिच्या डोळ्यात खोलवर नजर रोखली, मोठा उसासा टाकला आणि पाठमोरा होऊन अगदी गंभीर होत म्हणाला, खरं तर हो म्हणायला हरकत नव्हती, पण अत्यंत जीवघेणी शांतता पसरली. आता कधीही डोळे वाहू लागतील अशी हिची अवस्था. एकवटलेला धीर सुटला आणि दोन्ही हातांनी चेहरा झाकून ती स्फुंदू लागली. अचानक दोन रांगड्या हातांची प्रेममय मिठी तिच्या भोवती पडली. त्याच्या श्वासांची लय तिच्या श्वासात मिसळली आणि मग मग होकार, नकार, सभोवताल कुठेच काहीही उरलं नाही. आता फक्त तो आणि ती, जणू युगायुगांचे प्रेमी. धन्यवाद.